उसाची बिले वेळेत न दिल्यास कारखान्याच्या आवारात आत्मदहन करणार, शेतकऱ्यांचा ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाला इशारा. गोपूज येथील ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्यानं गोंदवले खुर्द परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे उसाचं बिल न दिल्यानं आज शेतकऱ्यांनी कारखान्याच्या व्यवस्थापकांना जाब विचारला. शेतकऱ्यांचा रुद्रावतार पाहून संबंधितांनी थेट ॲडव्हान्स चेक दिला. चालू ऊस हंगाम संपून काही महिने पूर्ण होऊन गेले. गोंदवले खुर्द परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी खटाव तालुक्यातील गोपूजमध्ये असणारे ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्याला आपला ऊस घातला गेला होता. गेली 6 महिने या कारखान्याच्या व्यवस्थापनानं शेतकऱ्यांच्या ऊसाची बिले अडकून ठेवली होती. शेतकऱ्यांना मार्च एंडसाठी सोसायटीच्या रकमा भरायच्या होत्या, मात्र कारखान्यांनी बिलं दिली नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना सोसायटीच्या रकमा भरता आल्या नाहीत. 6%च व्याज 16%पर्यंत जाऊन पोहोचलं. यामुळे शेतकरी अडचणीत आला. स्वतःचे पैसे असून देखील वेळेवर न मिळाल्यानं सोसायटीच्या रकमा थकल्या गेल्या आणि व्याजाची रक्कम वाढत गेली. या गोष्टीला कंटाळून गोंदवले खुर्द येथील ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते, शेतकरी अमोल पोळ यांनी काही शेतकऱ्यांना सोबत घेऊन आज कारखान्याच्या व्यवस्थापनाशी संपर्क साधत जाब विचारला. शेतकऱ्यांचा आजचा रुद्र अवतार पाहून व्यवस्थापनानं पुन्हा फोन करत शेतकऱ्यांना ॲडव्हान्स रकमेचा चेक दिला. लवकरच ही ॲडव्हान्स रक्कम खात्यात जमा झाली नाही तर कारखान्याच्या आवारात आत्मदहन करणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
कारखान्यावरती आज आलो असता मला 2000 रुपयेप्रमाणे चेक दिलेला आहे. याच्या आधी मी 3 वेळा हेलपाटे घातले तरी मला काही भेटले नाही. आणि नंतरचा चेक किती 25 1000 रुपयेप्रमाणे 25 तारीख या दिवशी होईल असे साहेबांनी सांगितले आहे.
कारखान्याला भेट दिली, कारखान्याला आमच्या व्यथा सांगितल्या. कारखान्याने आमच्या सर्वांचं म्हणणं शांतपणे ऐकून त्यांनी आम्हाला चेकद्वारे आमचे पैसे देण्याचं मान्य व कबूल केलं. त्यासाठी आम्ही कारखान्याच्या व्यवस्थापनाचा आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये आमचे पैसे आम्हाला द्यावे, नाहीतर आम्ही इथून पुढे आमचा आंदोलनाचा, तीव्र आंदोलनाचा आमचा खूप मोठा इशारा असेल.
ग्रीन पॉवर शुगर्स गोपूज कारखान्यावर आज गोंदवले गावचे शेतकरी आले होते. त्यांचं ऊस बिल आम्ही देणं होतं, तर ते आम्ही त्यांना आज चेकद्वारे अदा केलेलं आहे. त्यांचं आणि आमचं या एकमत झालं विषयावरती आणि त्यांचे जे उर्वरित पेमेंट आहे ते पण आम्ही 10-12 दिवसात काढून देत आहे. तरी त्या दिलेले चेक आहेत त्याचे ते वेळेत वटतील याची आम्ही खबरदारी घेत आहोत.